नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सध्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा विरुद्ध ओबीसी, बंजारा विरुद्ध आदिवासी तसेच धनगर विरुद्ध आदिवासी समाज असं चित्र पाहायला मिळत आहे. आणि बरोबरच ओबीसीकडून मराठा समाजाच्या मागणीला विरोध होत आहे, तर दुसरीकडे बंजारा समाजाला STमधून आरक्षण देऊ नये अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी लक्षात आल्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अनुसूचित जातीचं आरक्षण ST आरक्षणाच्या सूत्राकडून देण्यात आले आहे आणि संकेत देण्यात आले आहे. आणि त्याचबरोबर व्यासपीठावर बोलताना फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्याकडून आरक्षण आणि जाती चळवळीच्या मुद्द्यावर बोलताना आरक्षण वर्गीकरणाचे संकेत देण्यात आले. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना फडणवीस यांनी म्हटलंय की ओबीसी आरक्षणात क्रिमी लेयरची व्यवस्था, जर ओबीसी समाजातील एखाद्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल तर त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आरक्षणाचा लाभ हा फक्त ओबीसी समाजातील नॉन क्रिमी लेयर वर्गासाठी आहे. सुप्रीम कोर्टाकडून क्रिमी लेयर आणि नॉन क्रिमी लेयरची स्पष्ट अशी व्याख्या करण्यात आली आहे. फडणवीस यांनी पुढे बोलताना असं म्हटलंय की सुप्रीम कोर्टात आपल्या एका आदेशात अनुसूचित जातींना देखील क्रिमी लेयर फॉर्म्युला लागू करण्यासंदर्भात सांगितलंय. अनुसूचित जातीमध्ये देखील प्रत्येक राज्यामध्ये एकाच जातीचं वर्चस्व आहे, त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत आहे. अशा अनेक जाती आहेत ज्यांना आजही आरक्षणाचा पूर्ण लाभ मिळू शकलेला नाहीये. त्यामुळे न्यायालयाकडून अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरण करण्याचे देखील आवाहन करण्यात आले. पुढील एका 1 ते 2 महिन्यामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये देखील हे वर्गीकरण करून केले जाईल. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी एका समितीची नियुक्ती करण्यात आली. हायकोर्टाच्या माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली असून सध्या आरक्षणाच्या वर्गीकरणावर या